दोनमुखी रुद्राक्ष हा अर्धनारी नटेश्वर रूप समजले जाते, म्हणजे दोघांचं मिलन. हा रुद्राक्ष हा जिथे जिथे वादविवाद आहेत, म्हणजे पती पत्नींमध्ये जर का वादविवाद असतील तर तुम्ही दोघांनीही हा रुद्राक्ष सं संकल्प घेऊन तो सिद्ध करून मग वापरावा. परस्परांमध्ये प्रेमभाव निर्माण होतील, मतभेद दूर होतील, मनात जे कलह माजलेले आहेत ते कलह दूर होतील, एकमेकांप्रती प्रेमभावना जागृत होतील आणि सुखाचा संसार होईल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही पार्टनरशिपमध्ये कुठचा बिझनेस करत असाल आणि त्या पार्टनरबरोबर तुमचं जर का पटत नसेल तर त्यासाठी सुद्धा दोनमुखी रुद्राक्ष हा अतिशय महत्त्वाचं काम करतो. दोन्ही पार्टनरनी तो धारण करावा. तुमची जी पार्टनरशिप आहे, ते जे बॉन्डिंग आहे, जे सुरुवातीला असतं तेच शेवटपर्यंत तुमचं बॉन्डिंग राहील. तुमच्यामध्ये कुठलाही प्रकारचा तिथे त्रास हा होणार नाही, दोघांमध्ये नातं चांगलं राहील. हा रुद्राक्ष धारण करताना मात्र त्यावरती तुम्हाला अभिषेक करून त्याचं सिद्धता करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हा रुद्राक्ष जिथे कुठे असतो तिथे त्या घरामध्ये दोन तुकडे पडत नाहीत किंवा घटस्फोटाचे सुद्धा प्रकार ह्या रुद्राक्षामुळे होत नाहीत. मात्र रुद्राक्ष हा तुमच्याकडे उत्तम क्वालिटीचा ओरिजिनल रुद्राक्ष आहे की नाही, ओरिजिनल रुद्राक्ष आहे की नाही याची पूर्णपणे खात्री करावी आणि मगच तो रुद्राक्ष घ्यावा आणि वापरावा. बघा वापरून आणि अनुभव मात्र जरूर कळवा. अतिशय दुर्मिळ अशी ही रुद्राक्षाबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोचवत आहे. कशी वाटली माहिती तीसुद्धा कळवा आणि रुद्राक्ष जरूर वापरा, नियम पाळा.